नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत, झकास, आनंदित? काही टेन्शन नका घेऊ. tikkar marathi तुमच्यासाठी एक सदर सुरू केलंय आणि त्या सदराचं नाव काय आहे की 5 वर्षात वारंवार विचारलेले प्रश्न. का? काचं कारण हे महत्वाचं आहे, कारण कुठलीही गोष्ट करताना का, कशासाठी हे महत्वाचं आहे ना. याचं कारण असं आहे, 5 वर्षात काही प्रश्न आपल्याला जसे तर तसे म्हणजे ॲज it is विचारतात. त्याचा जर आपण अगदी व्यवस्थित अभ्यास केला तर कदाचित कुठलाही प्रश्न फिरून आपल्याला येऊ शकतो आणि तो आला तर आपल्या हातचेच मार्क आपल्याला मिळणार, बरोबर की नाही? हातचे, की ज्याचा आपला अभ्यास केला तेच प्रश्न आपल्याला परीक्षेत आले आणि त्या प्रश्नाचं अचूक उत्तरामुळे आपल्याला मेरिट वाढत गेली, बरोबर की नाही? आणि त्यामुळे काय होतं, आपला आत्मविश्वासच वाढतो. हा आत्मविश्वास वाढवण्यासाठी tikkar marathi हे सदर सुरू केले आणि ज्यामध्ये आपण काय करणार आहोत, जी राज्यघटना आहे या राज्यघटनेमध्ये काही प्रश्न आहेत जे प्रश्न वारंवार विचारले जातात, त्याला आपण सुरुवात करूया. संविधान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर संविधान सभा, आता काही वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांना वाटतं, पण हे चुकीचं उत्तर आहे. घटना समितीचे म्हणजे मसुदा समिती जी होती, घटना समिती, त्या मसुदा समितीचे कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महात्मा गांधी हे आपल्या संविधान म्हणजे आपण जे भारताची राज्यघटना म्हणतो त्या घटनेमध्ये, संविधानामध्ये कोणत्याही समितीमध्ये, कोणत्याही सभामध्ये महात्मा गांधी नव्हते. त्यामुळे कधी कधी हा प्रश्न विचारला जातो की कोण नव्हते. जवाहरलाल नेहरू होते, काही लोकांना वाटतं नाही, पण होते. ते कशामध्ये होते? तर सरनामा जो आहे, सरनामा, या सरनामा हा जवाहरलाल नेहरू यांनी केला होता. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपलं उत्तर आहे. हे भारताचे पहिले राष्ट्रपती. आणि संविधान सभा जी आहे ही कधी झाली होती? 9 डिसेंबर 1946 ला. त्याच्यानंतर 11 यावेळेला कोण होते अध्यक्ष? यावेळेला अध्यक्षांची निवड झाली होती सच्चिदानंद, ओके, सच्चिदानंद सिन्हा, ओके, यांची निवड झाली होती, पण हे कायमस्वरूपी नव्हते. त्यानंतर 11 डिसेंबरला काय झाली? दुसरी बैठक. आणि या दुसऱ्या बैठकीमध्ये कोणाची झाली? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद याला संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली, बरोबर. हे कायमस्वरूपी राहिले. भारताचे पहिले राष्ट्रपती आणि यांचं वैशिष्ट्य काय? 2 वर्ष, म्हणजे 2 वर्ष म्हणतो, 2 वेळेला, म्हणजे दोन्ही डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पहिल्यांदा राष्ट्रपती म्हणून आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून सुद्धा, म्हणजे पहिला कार्यकाळ संपल्यानंतर लगेचच दुसरे राष्ट्रपती म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर म्हणजे त्यांचा कार्यकाळ 1952 ते 62, कारण पहिली निवडणूक कधी झाली 1952 ला, त्यामुळे लक्षात ठेवा. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समिती जी होती या समितीचे अध्यक्ष होते. याची कधी झाली स्थापना? 1947, 29 ऑगस्ट 1947, हे लक्षात ठेवा. हा, तर हे संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? राजेंद्र प्रसाद. असाच असा प्रश्न बराच वेळेला विचारला गेलेला आहे. घटनेच्या कोणत्या कलमानुसार जम्मू काश्मीर या राज्याला खास दर्जा, म्हणजे खास दर्जा हा कोणत्या कलमांतर्गत देण्यात आलेला आहे? इथे बरेच दिसत आहेत, त्यापैकी काय आहे कलम 370 जो आहे. आता महत्वाच्या बाबतीत आहे, एक तर जम्मू काश्मीर याला काय झालेलं आहे, जम्मू आणि काश्मीर हा आता केंद्रशासित आहे, बरोबर आहे. आणि हा कधी केला तर 2019 ला जम्मू आणि काश्मीर आणि कोणाला केलं? लडाख. ओके, त्याचबरोबर 370 बरोबर आणखीन एक कलम 35A हे सुद्धा काय केलं, बरखास्त केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. 370 कलम आणि 35A जो कलम आहे हा आता काढून टाकण्यात आलेला आहे. 2019 ला यावेळेला कोण होते आपले भारताचे राष्ट्रपती? रामनाथ कोविंद. रामनाथ कोविंद जे होते हे काय होते, याचे राष्ट्रपती होते. आणि कितवे भारताचे? 14वे राष्ट्रपती हे कोण होते? रामनाथ कोविंद. तर त्यांनी या वेळेला हा आदेश काढला होता की कलम 370 आणि कलम 35A हे काढून टाकावे. आणि ते काढून टाकल्यानंतर आता सर्वोच्च न्यायालयाने जो रामनाथ कोविंदने आदेश दिला होता तो योग्यच होता आणि म्हणून आता 370 कलम हे कायमस्वरूपी हटवण्यात आले आणि 35A हे लक्षात ठेवा. हा प्रश्न विचारला जातो. भारतीय घटनेनुसार हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद, सर्वोच्च न्यायालय. आता यामध्ये लोकसभा आणि राज्यसभा महत्वाचे आहेत. आता संसद म्हटलं तर काय होतं? संसद, तर संसदेमध्ये काय येतात? राष्ट्रपती येतात, बरोबर आहे. त्यानंतर लोकसभा आणि राज्यसभा, बरोबर आहे. लोकसभेने विधेयक मंजूर केले की राज्यसभेने मंजूर केलं की मग ते दोन्हींनी मंजूर केल्यावर राष्ट्रपतीकडे जातं. म्हणून राष्ट्रपती यांनी सही केलं विधेयकावर की ते कायद्यामध्ये रूपांतरित होतं. आता इथे जे आपल्याला लोकसभा आणि राज्यसभा दिसतंय, इथे काय आहे, हे प्रथम आहे पण कनिष्ठ आहे.
हे द्वितीय आहे पण वरिष्ठ आहे, बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला उत्तर काय, संसदेचे वरिष्ठ सभागृह हे राज्यसभा आहे. कळलं? लोकसभा ही आता आपल्या कितवी चाललेली आहे? 18व्या लोकसभेचं निवडणूक चाललेली आहे, बरोबर आहे. 17व्या लोकसभेचे सभापती कोण होते? ओम बिर्ला होते, हे लक्षात ठेवायचं. राज्यसभेमध्ये अध्यक्ष कोण असतो? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, बरोबर आहे. उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा काय असतो? अध्यक्ष असतो, बरोबर आहे. विधान परिषद किती राज्यांमध्ये आहे? 6 राज्यांमध्ये विधान परिषद आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे कोण आहेत? DY Chandrachud हे 50वे सरन्यायाधीश आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा कलम किती आहे? कलम 124 या अंतर्गत, हे लक्षात ठेवा. ओके, हे सर्वोच्च न्यायालय. आणि आपलं जे उत्तर आहे वरिष्ठ सभागृह हे राज्यसभा आहे. पुढचा प्रश्न बघूया. राज्यसभेचे सभापती कोण असतात? आता जर तुम्ही पाहिलं त्याच्यामध्ये आपल्याला काय आहे, राज्यसभेचे सभापती हे आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी, उपराष्ट्रपती असतात. आता ज्या वेळेला लोकसभा आपण बघतो, लोकसभेची ज्या वेळेला निवडणूक होते त्यामध्ये प्रत्यक्ष लोक सहभागी होतात निवडणुकीमध्ये, आणि मग आपण जे ज्यांना मतं देतो ती लोक खासदार म्हणून, मराठीमध्ये खासदार म्हणतो आपण ना, खासदार म्हणून लोकसभेमध्ये जातात आणि तीच काय करतात, आता उपराष्ट्रपती या आणि राष्ट्रपती यांच्या निवडणुकीमध्ये हे सहभागी असतात, आपण नसतो, म्हणून हे अप्रत्यक्षपणे आहे. राष्ट्रपती हा याची पात्रता काय, तर हा लोकसभेमध्ये निवडून येण्यासाठी पात्र असावा. उपराष्ट्रपती हा राज्यसभेमध्ये निवडून येण्यासाठी पात्र असावा, हे लक्षात घ्या. हा, आणि महत्वाचं, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हा कोणत्याही संसदेच्या लोकसभा आणि राज्यसभेमध्ये सदस्य नसावा. ओके, निवृत्त न्यायाधीश तर येतच नाही राज्यसभेच्या बाबतीत, निर्वाचित एक सदस्य हेच नाही, तर उपराष्ट्रपती आपलं योग्य आणि अचूक उत्तर आहे, बरोबर आहे. राष्ट्रीय मतदार दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आता आपण जर पाहिलं याची तारीख 3, 25, 26, 28 फेब्रुवारी. आपलं उत्तर काय? 25 जानेवारी. राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यामागचं कारण काय आहे? याचं कारण असं आहे की 25 जानेवारी जी आहे कधी 1950 या दिवशी आणि या वर्षी हा केंद्रीय निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग जो आहे या आयोगाची काय झाली, स्थापना झाली आणि म्हणून 25 तारीख ही काय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. आता महत्वाचं काय आहे तर पहिले कोण होते आयुक्त? सुकुमार सेन.
आत्ताचे सध्याचे कोण आहेत? राजीव कुमार. राजीव कुमार हे सध्याचे 25वे निवडणूक आयुक्त आहेत. आणि ज्ञानेश्वर कुमार आणि सुखबिंदर सिंग संधू. आलं का लक्षात? हे काय आहेत बरं? सह आयुक्त आहेत. त्यामुळे लक्षात ठेवायचं, 25 जानेवारी हे आपलं योग्य उत्तर आहे. राष्ट्रीय मतदार दिवस हा 25 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. ओके. आता सध्या महाराष्ट्रामध्ये चोकलिंगम हे चीफ इलेक्शन ऑफिसर आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, समजलं? <clears throat> बघा, आपला tikkar marathi ॲप डाउनलोड करून घ्या. नवीन असाल किंवा आतापर्यंत केलं नसेल, tikkar marathi ॲप करायचं, कारण इथे free PDF, free courses, free test हे सगळं काही तुम्हाला इथे उपलब्ध होईल. त्याचबरोबर टेलिग्राम लिंकमध्ये सुद्धा तुम्हाला हे उपलब्ध होईल. ओके. आणि काय करायचं, नवीन असाल आवर्जून पहिलं काम करायचं सबस्क्राईब करायचं. दुसरं काम काय आहे तुमचं, तर शेअर करायचं आपल्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना जे कोणी आहेत. आणि जर मी आत्ता जे तुम्हाला सांगितलं, जी माहिती दिली त्याबद्दल जर तुम्हाला चांगलं वाटलं तर नक्कीच अभिप्राय म्हणून काय करायचं, लाईक करायचं. ठीक आहे, तुमच्या मनावर आहे. हा, पुन्हा भेटूया एक आणखीन वारंवार येणाऱ्या प्रश्नांबद्दलचा. तोपर्यंत जय हिंद.